हॅलो, अशी गरमागरम टम्म फुगलेली पुरणपोळी आणि त्यावर तुपाची धार, आहा. आज आपण मार्गशीर्ष स्पेशल गोड अशी पुरणपोळी कशी करायची ती पाहणार आहोत. अचूक पद्धतीने आपण जर सर्व सामान घेतलं तर आपली पुरणपोळी अजिबात फुटणार नाही कुठूनही. ही फक्त गव्हाच्या पिठाची पुरणपोळी आहे. त्याकरता मी सगळ्यात आधी 2.5 पेले हरभरा डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. छान धुतल्यानंतर त्यात मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यात अगदी चिमूटभर अशी हळद घालून 1 पळी तेल घातलेलं आहे. ही डाळ मी कुकरला शिजवून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एका पातेल्यातही शिजवू शकता. पातेल्यात शिजवली की आपल्याला खूप वेळ लागतो, म्हणून मी ही कुकरमध्ये शिजवून घेते, जी एक 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजते. कुकर थंड झाल्यानंतर आपण एका चाळणीमध्ये ती पूर्ण डाळ गाळून घ्यायची आहे, जेणेकरून डाळ आपली चाळणमध्ये राहते आणि त्याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला वेगळं भेटतं, ज्याच्यातून आपण कटाची आमटी करतो. म्हणून ते पाणी साईडला ठेवायचं आहे, फेकून द्यायचं नाही आहे. आणि जी डाळ आपण गाळून घेतलेली आहे ती एका कढईमध्ये मी काढून घेत आहे. व्यवस्थित आपण ह्याचं आता पुरण करणार आहोत. आपण 2.5 पेले हरभऱ्याची डाळ घेतली होती, म्हणून आपण आता 2.5 पेले ह्यात गूळ पावडर किंवा खिसलेला गूळ घालून घेणार आहोत. जेवढी डाळ घेतली आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, त्यामुळे गोडवा बॅलन्स होतो. एक छोटासा चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली डाळ ही गुळामध्ये व्यवस्थित शिजली पाहिजे आणि डाळीमध्ये गूळ व्यवस्थित उतरलं पाहिजे, म्हणून आपल्याला हे कंटिन्युअस हलवायचं आहे, जेणेकरून आपली डाळही व्यवस्थित शिजते आणि पुरण एकदम सॉफ्ट तयार होतं. ह्याला मिनिमम 20 ते 25 मिनटं लागतात. जर तुम्हाला असं वाटलं मध्ये मध्ये जर डाळ खाली लागत असेल तर तुम्ही अगदी एक छोटा चमचा तूप वरून सोडू शकता. एक 20 मिनिटानंतर आपलं अशा पद्धतीने पुरण तयार होतं, जे असं घट्ट होतं. आता आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. एक चाळणी त्याखाली भांडं घ्यायचं आहे आणि आपण चाळणीमध्ये अशा पद्धतीने ग्लास किंवा तांब्याने पुरण वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे पुरण लाटताना आपली पोळी अजिबात तुटत नाही, म्हणून अगदी बारीक असं पुरण वाटून घ्यायचं आहे. पुरण व्यवस्थित शिजलं असेल की पटकन होतं हे. बघू शकता अशा पद्धतीने आपलं पुरण वाटून झालेलं आहे. आता मी हे साधं गव्हाचं कणिक घेतलेलं आहे, जे आपण चपाती करता मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. फक्त थोडंसं सैल ठेवायचं आहे, जास्त घट्ट नाही पाहिजे पीठ.
त्याची अशी पारी करून घ्यायची आहे. एक पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. जसं आपण आलू पराठा किंवा स्टफ पराठा करतो तसंच व्यवस्थित ह्याच्यात भरून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ही पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. सर्वीकडे एकसारखी लाटायची आहे जेणेकरून आपलं पुरण व्यवस्थित एंडपर्यंत जाईल. म्हणजे पुरण एक साईडला आणि चपाती एक साईडला असं नाही होणार, म्हणून हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. पुरणपोळी लाटून झाल्यानंतर आपण ती गरम तव्यावर घालून घ्यायची आहे. व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे आणि त्यावर पुरणपोळी दोन्ही बाजून व्यवस्थित भाजली गेली त्यानंतरच आपण ह्यावर तूप सोडायचं आहे. जेवढी चणा डाळ घेतली आहे तेवढ्याच मेजरमेंटमध्ये गूळ घ्यायचा आहे आणि चपातीचं पीठ आपल्याला थोडंसं सैलसर मळायचं आहे. गरमागरम पुरणपोळी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.